त्या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो मी. त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद देतो. त्यामध्ये ऐका ऐका विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले, सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतायत आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही. हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, तर यांनी अशा प्रकारची घोषणा केली. तर याच्यामध्ये देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारची माहिती येत आहे. परंतु लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मंत्री आदितीताई तटकरे तर यांनी काही दिवसापूर्वी घोषणा केली, ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांची पुन्हा कागदपत्रे पडताळणी होणार आहे. आणि याच्यामध्ये पाहू शकता की तुमचं जर उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला पंधराशेपेक्षा जास्त जर इतर योजनांचा लाभ मिळत असेल, तसेच एकापेक्षा अधिक योजना असतील त्यांचा लाभ असेल, त्याचबरोबर तुमच्या घरी जर चारचाकी वाहन असेल, दुबार नोंदणी असेल तर यांचे व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. परंतु सगळ्यांचंच व्हेरिफिकेशन केलं जाणार नाही आहे. तर त्यांनी अशी देखील घोषणा केली. परंतु या यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की ज्या ठिकाणाहून तक्रारी प्राप्त होत आहेत किंवा ज्या ठिकाणाहून तक्रारी आलेल्या आहेत अशाच ठिकाणचे ज्या लाडक्या बहिणी आहेत यांच्या कागदपत्रांची पाच निकषांच्या आधारे कागदपत्रे पडताळणी होणार आहे. म्हणजे सरसकट संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची कागदपत्र तपासणी होण्याची शक्यता कमी आहे. तर यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलं. तर ज्या महिला पात्र आहेत त्यांना घाबरण्याचं काहीच कारण नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर याचबरोबर ज्या महिला यामध्ये बसत आहेत त्यांचे पुढील हप्ते चालूच राहणार आहेत. फक्त एवढंच की ज्या महिला अपात्र आहेत तर अशा महिलांकडून मागील हप्ते पुन्हा घेतले जाणार नाहीत. सध्या जी धुळे जिल्ह्यातील जी घटना आहे तर त्या महिलेच्या बँक खात्यामध्ये जे पैसे आले होते तर त्यांच्या मुलाच्या नावे आधार कार्ड गेल्यामुळे चुकून पैसे आले होते, म्हणून त्या महिलेकडून हे पैसे त्यांनी स्वतःहून हे पैसे जमा केले आहेत आणि त्यांनी पुन्हा नोंदणी करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहि जी जो लाभ आहे तो घेतलेला आहे, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली. परंतु लक्षात घ्या, नुकतेच पैसे परत घेतल्याची बातमी समोर येत आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत त्यांनी यापूर्वी पैसे घेतले आहेत, त्यामुळे आता त्यांच्याकडून देखील मिळालेले पैसे जे आहेत ते वसूल करण्याची शक्यता सरकारकडून व्यक्त होत आहे. तर अशी कोणतीही अपडेट नाही आहे. तर लक्षात घ्या की तुमच्याकडून मागील मिळालेले हप्ते वसूल केले जाणार नाही आहेत, अपकमिंग जे हप्ते आहेत ते मात्र तुम्हाला मिळणार नाहीत. तर लक्षात घ्या, येत्या काही दिवसामध्ये ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस पूर्ण होईल आणि त्यानंतर ज्या लाडक्या बहिणी आहेत जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जानेवारी महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत, पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. लाडक्या बहिणीसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.